स्टार्ट.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अतिशय सुंदर अशी सॅटिन सिल्कची साडी वेअर केली आहे. ब्रायडल वेअर आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी सुंदर अशी पेस्टल ब्ल्यू शेड वेअर केली आहे. अं, या साडीची किंमत जरी सहा हजार असली तरी फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये लग्न सराई पाडवा स्पेशल ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजारात मिळते. विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पीच कलर आणि त्यावरती सुंदर असं वर्क दिलेलं आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ग्रीन कलर आणि त्याच्यावरती आपल्याला छान असं वर्क पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पेस्टल पिंक कलर कलर आणि त्याच्यावरती सुंदर असं वर्क पाहायला मिळतंय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि यातला शेवटचा आणि खूप सुंदर व्हायब्रंट कलर आहे yellow colour. Again pastel shade आहे, खूप सुंदर असा येलो कलर आहे. तुम्ही साडीवरती वर्क पाहू शकताय. पूर्ण साडी ही भरलेली आहे. त्याच्यावरती गोल्डन कलरचं आपल्याला डिझाईन पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे साडी अतिशय रॉयल दिसते. माझ्या मते कुठलीही ब्राईड या साडीमध्ये तितकीच रॉयल दिसणार आहे. ही साडी एखादी ब्राईड डे फंक्शनला किंवा इवन इवन नाईट फंक्शनला देखील वेअर करू शकते. काही लोकांना गडद कलर किंवा डार्क कलर अवॉइड करतात आणि उन्हाळा आहे, तर अशा वेळी तुम्ही ही साडी डेफिनेटली ट्राय आउट करू शकताय. तुम्ही पदर पण पाहू शकताय. पदरावरती पण हेवी वर्क दिलेला आहे. पूर्ण पदर हा भरलेला आहे आणि सुंदर असे टॅसल्स देखील आहेत. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या ब्रायडल वेअर साडीमध्ये देखील खूप सारं कलेक्शन आलेलं आहे आणि तितकीच व्हरायटी आहे आणि काहीतरी युनिक कलेक्शन असतं. तेव्हा नारी सारीला डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची या लग्न सराईला ब्राईडने किंवा अ, ते ब्राईडच्या आईने किंवा कोणालाही ज्यांना अ, अशी रॉयल साडी घालायची हौस असते अ, किंवा नटायची हौस असते, तर त्यांच्यासाठी ही साडी आहे. डेफिनेटली नारी सारीजमध्ये शॉपिंग करा आणि सुंदर दिसा. चला.